सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार होणार दुप्पट, आठवा वेतन आयोग गठीत होण्याची प्रक्रिया सुरू. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग गठीत करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामुळे केंद्रातील तसेच राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होणार असून काही कर्मचाऱ्यांचा पगार थेट दुप्पट होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा करण्यासाठी वेतन आयोगाची स्थापना करते. सातवा वेतन आयोग 2016 साली लागू करण्यात आला होता आणि त्यानुसार सुमारे 50 लाख कर्मचाऱ्यांच्या पगारात बदल झाला होता. आता जवळपास 9 वर्षानंतर आठव्या वेतन आयोगाबाबत निर्णय झाला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार 2026 सालच्या जानेवारीपासून आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो. सध्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत समिती वेतनवाढीच्या प्रारूपानुसार काम करत आहेत. समिती वेतनवाढीच्या प्रारूपावर काम करत आहेत. आयोगाची औपचारिक घोषणा लवकरच केली जाण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता. आता आठव्या वेतन आयोगात हा फॅक्टर 3.68 किंवा त्याहून अधिक होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याचा अर्थ मूलभूत पगारात कमाल 90% ते 100% पर्यंत वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ, सध्या ज्यांचा मूळ पगार 18,000 आहे, त्यांचा पगार नवीन आयोगानुसार 26,000 ते 32,000 पर्यंत होण्याची शक्यता आहे. याशिवाय महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता या भत्त्यात सुधारणा होणार आहे. केंद्रीय कर्मचारी महासंघ आणि इतर संघटनांनी केंद्र सरकारवर नवीन वेतन आयोगाची मागणी जोरदारपणे लावून धरली होती. कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सातत्याने महागाईमुळे होणारी झळ लक्षात येता वेतनवाढ आवश्यक असल्याचे मत संघटनांनी व्यक्त केले होते. फक्त सध्याचे कर्मचारीच नव्हे तर निवृत्त कर्मचाऱ्यांना देखील नव्या आयोगाचा लाभ होणार आहे. नव्या आयोगाचा लाभ होणार आहे. पेन्शनमध्येही सुधारणा होऊन ती महागाई सुसंगत होईल अशी अपेक्षा आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग ही मोठी सकारात्मक घडामोड ठरणार आहे. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांचे उत्पन्न वाढणार असून त्यांच्या खरेदी शक्तीतही वाढ होईल. देशाच्या अर्थव्यवस्थेवर त्याचा मोठा परिणाम होईल. आता आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा केव्हा होते आणि त्याची अंमलबजावणी कशी होते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.